विनोद कांबळीचं हे रूप पाहून जसा तुम्हाला धक्का बसतोय तसाच विनोद कांबळीचा चाहता म्हणून, फॅन म्हणून माझ्यासाठी सुद्धा हा धक्का पचवणं खूप वेदनादायी आहे. विनोद कांबळी याचा काल एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यात कांबळी याला धड चालताही येत नव्हतं आणि त्याला स्थानिकांनी मदत करून घरापर्यंत नेलं असा काहीसा तो व्हिडिओ होता. तो व्हिडिओ नेमका कांबळीचाच आहे की नाही याची घेऊन टाक पुष्टी करू इच्छित नाही. मात्र जर तो व्हिडिओ कांबळीचाच असेल तर मात्र दिसणारं चित्र अत्यंत वेदनादायी आहे. आज Vinod Kambli B C C आयकडून मिळणाऱ्या जेमतेम तीस हजार रुपयांच्या पेन्शनवर जगतोय. अत्यंत गरीब घरातून आलेल्या विनोद कांबळीची कारकीर्द घडवण्यात सचिन आणि विनोद यांचे गुरु रमाकांत आचरेकर यांचा सिंहाचा वाटा आहे. पण यश मिळालं की ते पचवायला सुद्धा आलं पाहिजे. एकीकडे विनोदच्या जिवलग मित्राने सचिनने हे यश पचवलं आणि आज सचिनकडे पाहून नवी पिढी घडतीये आणि कांबळीकडे पाहून असं बनू नये याचा धडा नवीन पिढी घेतेय, ही आणखी दुर्दैवाची गोष्ट आहे. Vinod Kambli आणि त्याचे किस्से आज घरोघरी दबक्या आवाजात बोलले जातात आणि कोण होतास तू, काय झालास तू असं म्हटलं जातं. विनोद कांबळीचा व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असेल. तुम्हाला कांबळीच्या या स्थितीबद्दल काय वाटतं? व्हा व्यक्त घेऊन टाकच्या कमेंट बॉक्समध्ये. आज आपण विनोद कांबळीचे किस्से, त्याचं व्यसन आणि त्याची आत्ताची तब्येत यावरती बोलणार आहोत. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप. विनोद कांबळीला धड चालताही येत नव्हतं अशी त्याची स्थिती झाली आहे. कालच तो Viral Video तुम्हीही पाहिला असेलच. अगदी गल्ली बॉय असणाऱ्या कांबळीची कारकीर्द बहरली ती शालेय जीवनात Sachin Tendulkar च्या साथीनं. शारदाश्रम या शाळेत दोघंही मनसोक्त Cricket खेळले. त्यांचा तो सहाशे चौसष्ट धावांचा हॅरिस शील्डच्या सामन्यातला विक्रम, सचिनचा वाटा तीनशे छत्तीस धावांचा आणि कांबळीचा तीनशे एकोणपन्नास धावांचा. दोघंही नाबाद म्हणजे समोरच्या बॉलरची अवस्था काय झाली असेल विचार करा. त्यानंतर रणजी पदार्पण आणि मग भारतीय संघात थेट स्थान, बक्षिसांची लयलूट, कांबळीचा खेळातला एक ईज आणि सचिनची आक्रमकता फक्त पाहतच राहावी. कांबळी सतरा टेस्ट मॅच, स्ट्राईक रेट एकोणसाठचा, जो आजही भल्या भल्या फलंदाजांसाठी एक स्वप्न. द्विशतकांचा बादशाह म्हणजे कांबळी. लागोपाठ म्हणजे सलग दोन द्विशतकं ठोकणारा भारताचा त्यावेळेचा एकमेव फलंदाज म्हणजे Vinod Kambli. मोठ्या खेळीसाठी ओळखला जाणारा कांबळी आज मात्र हाच कांबळी माझ्याकडे काम नाही, खिशात पैसे नाहीत असं सांगतानाही काही दिवसांपूर्वी पाहायला मिळाला. विनोद कांबळीची मालमत्ता किती होती असं विचारलं तर काही वर्षांपूर्वी एक ते दीड दशलक्ष डॉलर्स इतकी होती. आज मिळणारं उत्पन्न म्हणजे बी सी सी आयचं पेन्शन दिवसाला हजार रुपये म्हणजेच महिन्याला तीस हजार रुपये. Vinod Kambli याची प्रकृती काही दिवसात खालावल्याचं काही जण म्हणतात आणि त्यामुळेच त्याला चालणंही मुश्किल होतं आहे असा एक मतप्रवाह आहे. तर दुसरीकडे कांबळीचं व्यसन ज्यानं त्याला बर्बाद केलं त्याच दुष्टचक्रात तो अडकलाय असं काहींचं मत आहे. कांबळीनं त्याच्या ज्वेल सोसायटीतल्या पदाधिकाऱ्यांशीही हुज्जत घातल्याचे अनेक व्हिडिओज तुम्ही पाहिले असतील. त्याच्या खाजगी आयुष्यातही बायकोला मारहाण प्रकरण चांगलंच गाजलं होतं. कांबळीच्या विरोधात पंधरापेक्षा जास्त अदखलपात्र गुन्हेही नोंदवले गेलेत.
क्रिकेटच्या मैदानात प्रतिस्पर्धी गोलंदाजांच्या मनात धडकी भरवणारा कांबळी आज सोसायटीच्या वॉचमनबरोबर भांडतो, पार्किंगवरून भांडतो आणि सोसायटीचं वातावरण खराब करतो, अशी त्याची आता झालेली प्रतिमा. एकेकाळी कोटींचा मालक असलेला कांबळी आता मात्र रस्त्यावरती आलाय. विनोद कांबळीच्या त्या एका व्हिडिओवरून हे इतकं सगळं आठवलं. आजही त्याच्या शतकी द्विशतकी खेळीचा माझ्यासह तुम्ही सगळेच जण त्याचे फॅन असाल यात शंका नाही. मात्र त्या सर्व आठवणी आणि आजचं सत्य अत्यंत वेगळं, वेदनादायी आणि कांबळीची स्थिती अत्यंत विदारक असंच काहीसं पाहायला मिळतं. विनोद कांबळीची ही अवस्था कशामुळे झाली व्हा व्यक्त घेऊन टाकच्या कमेंट बॉक्समध्ये. कृपया घेऊन टाक या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकनवरती क्लिक करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.